Vanchit Bahujan आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी औरंगजेबाची कबरीबाबत एक मोठं विधान केलेलं आहे. औरंगजेबाची कबर ही पुढची अयोध्या होणार आहे असा मोठा दावा Prakash Ambedkar यांनी केलाय. गेल्या काही दिवसांपासून खुलताबादमध्ये असलेली औरंगजेबाची कबर सध्या वादाचं कारण बनलेली आहे. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यासारख्या हिंदुत्ववादी संघटनांनी ही कबर हटवावी अशी मागणी लावून धरली आहे. या मागणीसाठी राज्यभरात आंदोलनं सुद्धा करण्यात आली. आता याच पार्श्वभूमीवर Prakash Ambedkar यांनी केलेल्या विधानामुळे खळबळ माजली आहे. या सगळ्या संदर्भात Prakash Ambedkar यांचं ट्विट नेमकं काय, सविस्तर पाहूयात. औरंगजेबाला ते आगामी लोकसभा निवडणुकीचा अजेंडा बनवत आहेत. औरंगजेबाची कबर ही पुढची अयोध्या आहे. निवडणुकीमध्ये भाजप, RSS औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहेत. औरंगजेबाची कबर भविष्यातील अयोध्यासारखा मुद्दा होणार आहे. देवेंद्र कोल्हटकर या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. देवेंद्र, एकीकडे आपण पाहतोय Prakash Ambedkar यांनी आता एक मोठा दावा केला आणि साहजिकच त्यांच्या दाव्यामुळे आता खळबळ माजलेली आहे. कसे पडसाद उमटतील?
ऋतुजा, आपण बघतो की औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसापासून सातत्याने चर्चेत आहे आणि त्यात आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी जे ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटच्या माध्यमातून भाजप असेल, RSS असेल यांच्यावरती टीका केलेली आहे. शिवाय आगामी ज्या निवडणुका आहेत त्या आता ज्या पद्धतीने राम मंदिर किंवा अयोध्येचा मुद्दा होता तशा पद्धतीने भाजपने निवडणुका लढवल्या आणि आता औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरती आगामी निवडणुका ज्या आहेत त्या भाजप आणि RSS ला लढवायच्या आहेत अशा पद्धतीचा आरोप किंवा टीका जी आहे ती Prakash Ambedkar यांनी केलेली आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे त्यांच्या या ट्विट नंतर राजकीय वर्तुळामध्ये या सगळ्या संदर्भात चर्चा होताना पाहायला मिळते.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.